मला एक सांग की तुझ्या अनुषंगानं की ह्या काळवडी गावची जी भूमिका आहे ती भूमिका नेमकी काय असेल आणि तू एक तरुण म्हणून या लोकसभेकडे कसं पाहतो?
नाही, नक्कीच काळवडी गावामध्ये आता शेवटी गाव म्हटलं की त्याच्यामध्ये पक्षांतर्गत राजकारण हे चालूच राहतं. त्याच्यामुळे या गावात देखील दोन पक्षाचं काम करणारे कार्यकर्ते आहेत. म्हणजे पक्षाचं जरी काम करणारे कार्यकर्ते ते असले तरी शेवटी गाव पातळीचा मुद्दा आल्यानंतर सगळेच, मगाशी बाळासाहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे सगळे एकत्र येतात आणि गावाचे प्रश्न तडीस लावत असतात. परंतु राहिला लोकशाहीचा मुद्दा, तर जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाचं काम या लोकशाहीमध्ये करत असतो तसंच याही गावामध्ये होणार.
याही गावामध्ये ना तू एक पत्रकार म्हणून काम केलंय, आताही कुठे करतोय, मग मला एक सांग की पत्रकार हे निवडणुकीमध्ये किंवा समाजामध्ये किती महत्वाचे?
पत्रकार हे नक्कीच महत्वाचे आहेत, कारण शेवटी राजकारणी आणि सर्वसामान्य जनता किंवा प्रशासन आणि सर्वसामान्य जनता यांच्यामधला दुवा म्हणून आपण पत्रकार पत्रकारितेकडे किंवा पत्रकाराकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळे निवडणुकीतच नाही तर संपूर्ण समाजव्यवस्थेत पत्रकार हा एक खूप मोठी भूमिका बजावत असतो असं नेहमीच मला
त्याची भूमिका नेमकी कशी असावी?
वाटतं. त्याची भूमिका ही खरं तर निपक्षपाती असावी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की आता बऱ्याचशा ह्या गोष्टींचं पेव फुटू लागले. म्हणजे पत्रकारितेमध्ये देखील आता अनेक पक्ष आणि अनेक प्रकारचं राजकारण घुसू लागले. याच्यापासून पत्रकारांनी नेहमी अलिप्त राहिलं पाहिजे. त्याची मध्यस्थाची आणि मध्यवर्ती भूमिका ही कायमस्वरूपी टिकून राहिली पाहिजे.
ही जी लोकशाही आता या लोकशाहीमध्ये ही लोकसभा निवडणूक लढली जाणार आहे, ही लढत असताना नेमकी कोणती माध्यमं असतील त्या जोरावरती आताची लोकसभा लढली जाईल?
नक्कीच ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये माध्यम हे खूप महत्वाची भूमिका बजावणार आहेत असं मला वाटतं. त्याच्यामध्ये प्रामुख्याने महत्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडिया, की आता आपण जर पाहिलं तर प्रत्येकाच्या हातामध्ये आपल्याला मोबाईल दिसतात, वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत, त्याच्या माध्यमातून जो तो आपल्या आपल्या पक्षाचा किंवा आपल्या आपल्या नेत्याचा प्रचार करत असतो. त्याच्यामध्ये सोशल मीडिया आहे, त्याच्याबरोबर डिजिटल मीडिया आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे आणि किती नाही म्हटलं तरी प्रिंट मीडिया देखील याच्यामध्ये महत्वाची भूमिका बजावत असतं. कारण अजून पण असा समाज आपल्याकडे आहे की ज्यांना अजून पण सकाळी पेपरच हातामध्ये लागतो, त्याच्यामुळे अजूनही पेपरमध्येच ती लोक बातम्या वाचतात, अशी लोक आहेत. त्याच्यामुळे जी काही प्रसार माध्यमं किंवा प्रचार माध्यमं आहेत ती सर्वच याच्यामध्ये, पण प्रामुख्याने सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणावर वापर यामध्ये होईल.
सोशल मीडियाचा जास्त वापर होतो, मग सोशल मीडिया ही राजकीय नेते मंडळींना, पुढारी मंडळी डोकेदुखी ठरते का?
डोकेदुखी नाही म्हणता येणार, परंतु त्याच्यातून त्यांना कुठलीही गोष्ट आपण म्हटलं की ती प्रमाणापेक्षा जास्त झाली की तिचा त्रास होतो, परंतु ती जर प्रमाणात ठेवली तर ती त्यांच्यासाठी फायद्याचीच आहे. म्हणजे प्रत्येक माणसापर्यंत त्यांना माउथ टू माउथ पोचता जरी येत नसेल तरी त्यांना फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इन्स्टाच्या माध्यमातून ते पोहोचतात. त्याच्यामुळे ते त्यांना डोकेदुखी आहे असे म्हणता नाही येणार आणि डोकेदुखी नाही असे म्हणता येणार नाही.
एक पत्रकार म्हणून तुला प्रश्न विचारतो की सोशल माध्यमांचा वापर कितपत करावा?
सोशल माध्यमांचा वापर हा खरं तर खूप लिमिटमध्ये केला पाहिजे, कारण तू कारण त्याच्या पाठीमागचे दुष्परिणाम खूप मोठ्या प्रमाणावरती होतात. आपणही पत्रकार आहोत, आपण त्याचे दुष्परिणाम आजपर्यंत बऱ्याचदा पाहत आलेलो आहोत.
त्याच्यामुळे माझं असं मत आहे की शाळेची किंवा शाळेची जी मुलं आहेत शक्यतो त्यांच्या त्यांच्यापर्यंत सोशल मीडिया पोहोचला नाही पाहिजे. कॉलेजची जी मुलं आहेत त्यांनी सोशल मीडियाचा वापर, परंतु तोही गरजेनुसार आणि कामाचा त्याचा जर वापर केला तर सोशल मीडिया हे नक्कीच चांगलं आहे. तुम्हाला संपूर्ण जगाशी कनेक्टेड राहता येतं, परंतु त्याचा वापरही त्या पद्धतीने आणि आपल्या कामापुरता करता आला पाहिजे.
आता लोकसभेबद्दल मला एक सांग की लोकसभा ही निवडणूक येते पुढे, एका बाजूला शिवाजी आढळराव पाटील, एका बाजूला डॉक्टर अमोल कोल्हे. पत्रकार म्हणून तुझी नेमकी भूमिका काय असेल? कुणाला जड जाईल, कुणाला सोपे ठरेल?
नाही, आता कुणाला जड जाईल किंवा कुणाला सोपी जाईल हे तर सर्वसामान्य जनतेच्या मतावरती आता अवलंबून आहे. परंतु तरी आपण जर पाहिलं तरी शिवाजी आढळराव पाटील असतील किंवा डॉक्टर अमोल कोल्हे असतील, आता बऱ्याच ठिकाणी असंही सांगितलं जातं की अमोल कोल्हेंच्या सभांना गर्दी होते. मला कुणाची बाजू घ्यायची नाही, परंतु असं सांगितलं जातं की त्यांच्या सभेंना खूप गर्दी आहे आणि आढळराव पाटलांच्या सभेला गर्दी नाही, त्याच्यामुळे अमोल कोल्हे नक्कीच विजयी होतील असं सगळीकडे सांगितलं जातं. शेवटी विजयी कोण होईल, शेवटी जास्त त्याचं काम किंवा जनता निर्णय घेणार आहे. परंतु मी त्याच्या पाठीमागचं कारण असं सांगेल की बाळासाहेबांनी जेव्हा शिवसेना काढली तेव्हा बाळासाहेबांच्या सभांना प्रचंड गर्दी होत होती, परंतु बाळासाहेबांना सत्ता मिळवायला एकोणीसशे पंच्याऐंशी साल लागलं. आणि आता जर आपण रिसेंट उदाहरण पाहिलं तर राज ठाकरेंच्या सभांना, कालची राज ठाकरेंची जी सभा झाली त्या सभेला आतापर्यंत कुठल्याही नेत्याच्या सभेला झाली नव्हती तेवढी गर्दी झाली होती, परंतु त्यांनाही त्याचं मतात परिवर्तन आजपर्यंत करता आलं नाही. त्याच्यामुळे कुणाच्या सभेला किती गर्दी होती आणि त्याच्यामुळे ते विजयी होतील हा जर आपण निष्कर्ष काढणार असू तर ते नक्कीच योग्य नाही. आणि तसं कुणाला जड जाईल आणि कुणाला हलके जाईल याचं जर आपण म्हटलं तरी शेवटी अमोल कोल्हे ह्या जुन्नर तालुक्यातले आहेत किंवा ह्या शिरूर लोकसभा मतदारसंघातले आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एका प्रायव्हेट चॅनलवरती त्यांची स्वतःची एक मालिका चालू आहे, त्या माध्यमातून ते संपूर्ण तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचलेले आहेत. त्यांचा चेहरा राजकारणात जरी नवीन असला तरी सांस्कृतिक माध्यमातून त्यांचा चेहरा जनतेसमोर आलेलाच आहे. त्याच्यामुळे ही निवडणूक दोघांनाही तितकी जड जाणार आहे, कारण एकीकडे हा संपूर्ण महाराष्ट्राच्या ओळखीचा चेहरा आहे आणि दुसरीकडे आजपर्यंत तीन वर्ष सत्ता उपभोगलेल्या किंवा खासदारकीमध्ये काम केलेल्या शिवाजीराव आढळराव पाटलांचा आहे. त्याच्यामुळे जनतेच्या दोन्ही उमेदवार तसे चांगले परिचयाचे आहेत. शेवटी आता काम आणि जनता निर्णय घेणार आहे.
आता गर्दीचा विषय झाला, गर्दी म्हणून मी प्रश्न विचारतो की नक्की जनता हुशार आहे की राजकीय नेते हुशार आहे?
नाही, जनता शंभर टक्के हुशार आहे, कारण शेवटी जनतेला माहिती असते की आपल्याला कुणाच्या पाठीशी उभं राहायचं आणि कोण आपली कामं करतं.
कसं काय?
जनता सभेंना जरी गर्दी करत असली तरी शेवटी निवडणूक नसताना मी कुठल्या नेत्याला फोन केला आणि कुठल्या नेत्याने माझं काम केलंय हे जनता डोक्यात ठेवत असते आणि जनता त्याच्याच पाठीशी उभं राहत असते. कारण सध्या परिस्थिती अशी आहे, म्हणजे तालुक्यातली जर परिस्थिती पाहायला गेलं तर शरद सोनवणेच्या शिवसेना प्रवेशाला सगळीच जनता होती, पण त्यांच्या पाठीमागे नक्की कोणती याचाही विचार करणं जास्त गरजेचं असतं. त्याच्यामुळे तुमच्या तुम्ही जेव्हा गर्दीमध्ये फिरत असता तेव्हा तुमच्या पाठीमागे किती जण आहेत त्याच्यापेक्षा मी निवडणुकीला उभी राहिल्यानंतर माझं काम किती जण करतात हे तितकंच महत्वाचं आहे.
मी या राजकीय नेत्यांनी काय केलं पाहिजे यासाठी?
नाही, राजकीय नेत्यांनी सर्वसामान्य लोकांमध्ये राहिलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न समजून घेऊन ते प्रश्न सोडवले पाहिजेत. फक्त समजून घेऊन काही होणार नाही, ते प्रश्न सोडवले पाहिजेत आणि प्रत्येक तळागाळातल्या माणसापर्यंत मला आठवड्यातून मला वेळ टू वेळी पोहोचता आलं पाहिजे आणि त्यांचे प्रश्न जर राजकीय नेत्यांना सोडवता आले तर नक्कीच राजकीय नेत्यांना लोक डोक्यावर घेतील.
तू काही दिवसांपूर्वी टीव्ही माध्यमांना निवेदक म्हणून काम करत होता, तर तुझी कलाकार भूमिका कलाकार म्हणून भूमिका काय आता?
नाही, माझी कलाकार म्हणून मी अमोल कोल्हेंचा आजही रिस्पेक्ट करतो. मी त्यांचा कालही रिस्पेक्ट करत होतो. ते आजही मी ज्या स्टार प्रवाह वाहिनीवरती जेव्हा मी काम करत होतो तेव्हा त्यांची शिवाजी महाराजांची मालिका चालू होती. आम्ही दोघं एकाच तालुक्यातले होतो, त्याच्यामुळे आम्हाला दोघांनाही त्या गोष्टीचा खूप अभिमान होता आणि सेलिब्रिटी म्हणून ते मला आजही आवडतात. आणि शेवटी त्यांनी राजकारणात आले, ते उभे राहिले, हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे. त्याच्यामुळे त्यांच्या ते राजकारणात उभे राहिल्यानंतर मला काय वाटणं हा तसा प्रश्नच उद्भवत नाही. ते आजही माझे सिनियर म्हणून मला त्यांचा नक्कीच आदर आहे.
मग सिनियर म्हणून यावेळेस कलाकार म्हणून डॉक्टर अमोल कोल्हे असेल का तुझं मत?
नाही, मी शेवटी पत्रकार म्हणून मी माझं माझी भूमिका मध्यस्थाची नेहमीच राहील. शेवटी मतदान प्रत्येकाला करायचे, ते मी माझं मत माझ्या मतपेटीत मी नक्कीच मतबंद करेल. परंतु आज दोन्ही उमेदवार उभे आहेत आणि पत्रकार म्हणून आपली भूमिका नक्कीच मध्यस्थाची राहिली पाहिजे. कारण आपणच जर कुणाच्या एकाच्या पाठीमागे जर पळायला सुरुवात केली तर मग जनतेने कुणाकडे बघायचा हाही प्रश्न येतो.
मग मत दोघांना देणार का?
नाही, शेवटी मत द्यायचे ते मला एकालाच द्यायचे, मत कुणाला तरी एकालाच ते मी माझ्या मतदानाच्या दिवशी देणारच आहे. परंतु आता दोन्ही नेते आपापल्या पद्धतीने प्रचार करतायत आणि जनता सुद्धा जनता जो काय घ्यायचा तो निर्णय नक्कीच घेईल.
शेवटचा प्रश्न आहे, शिरूर लोकसभा मतदारसंघातले कोणते प्रश्न असतील ज्या प्रश्नांवरून आता येणारी सत्ता बदलेल किंवा तीच राहील?
कुठलाही एक प्रश्न किंवा कुठल्याही एका गोष्टीवरती ही सत्ता खरं तर बदलेल असं मला वाटत नाही. परंतु प्रामुख्याने जे प्रश्न आहेत ते म्हणजे पुणे नाशिक हायवेचा प्रश्न आहे, नारायणगावचा जो अंतर्गत रस्ता झाला त्याचेही प्रश्न आहेत, पुणे नाशिक रेल्वेचा मुद्दा आहे, असे अनेक प्रश्न आहेत. आणि आता वेगळ्या पक्षातून दुसऱ्या शिवसेनेत आलेले अमोल कोल्हे यांनी त्यांचं व्हिजन जनतेसमोर मांडलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यातून काही नवीन आलेल्या कल्पना असे अनेक मुद्दे घेऊन ही निवडणूक लढवली जाईल. परंतु मुळात मुद्दा कसा आहे की आजपर्यंत लोकस लोकसभेची जी निवडणूक आहे ही पक्ष पातळीवरती लढली जात होती. परंतु मला असं वाटतं शिरूर लोकसभा मतदारसंघाकडे जेव्हा मी बारकाईने पाहतो तेव्हा मला असं वाटतं ही निवडणूक आता देश पातळीवरती राहिली नसून ही निवडणूक आता व्यक्तिकेंद्रित झालेली आहे. आणि शेवटी मग आता कुठली व्यक्ती विजय होणार याच्यावरती, कुठला पक्ष विजय होणार याच्यापेक्षा कुठली व्यक्ती विजय होणार याच्यावरती सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.